तर काय म्हणता मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या व्लॉगमध्ये. तर आता आम्ही लोक चाललो क्रिकेट खेळायला. आहे बघा, तिकडे दीपांश वंश वगैरे येऊन राहिला. आता ग्राउंडमध्ये चालला. आज कोण नाही येऊन राहिला, माहीत नाही येते का ते नाही येत. नंतर श्रेयू पण बाहेर गेला, यश माहीत नाही येत आहे का. आता आता डायरेक्ट आपण गा ग्राउंडमध्ये भेटू. तर मंडळी, आता ग्राउंडमध्ये पोहोचलो. बघा, इकडे इतके लोक आले आहे, तर बाकी लोक नाही आले आहे. तर अश्विन भाऊची टीमचे आहे. आता यांच्यासोबत थोडं बॉलिंग वगैरे करतो बढियापैकी. मग आम्ही लोक आपलं स्टंप लावून. तर मंडळी, आता आमच्या मॅच वगैरे खेळून झालो, मी चाललो घरी. ते लोक तिकडे बसून पबजी वगैरे खेळून राहिले, फ्री फायर वगैरे. कारण की मी लवकर काऊन चाललो, मला एडिट करायचं आहे कालच्या मिनी ब्लॉग. तर आता मी मिनी ब्लॉग रात्री नाही, सकाळीच एडिट करतो. बढिया जिममधून घेऊन आल्यावर आज संडे होता, तर आज जिम पण नव्हते. चला, आता डायरेक्ट घरी भेटू. तर काय, आता ग्राउंडमधून वगैरे घरी आलो. बघा, म्हणजे चेहऱ्याला माहीत नाही काय आलं ते, आंबे येऊन राहिले, कारण की काल हिंग नाही खाल्ली होती. तर सात तारीखला हिंग खाणं पडते म्हणते. हे बघ, किती फोडे येऊन राहिले, पूर्ण पूर्ण चेहरा खराब होऊन राहिला. आज कटिंग करायला पण जाणार आहोत तुषार भाऊच्या सलूनमध्ये. तर काय, मी आता चाललो केस काटायला तुषार भाऊच्या सलूनमध्ये. आता गाडीवर मी जास्त काही ब्लॉग बनवत नाही. चला, डायरेक्ट तुषार भाऊच्या सलूनमध्ये भेटू आपण. तर मंडळी, आता तुषार भाऊच्या सलूनमध्ये पोहोचला. गाडी इकडे लावली आहे. आता अंदर जायचं, अंदर दाखवतो. तर काय, आता कटिंग वगैरे झाले आपली. तुषार भाऊच्या सलूनला बाय बाय पण केलं. आता घरी जातो. बघा, आज मी ना गाडीवर बनवून राहिलो ब्लॉग, नाही म्हणता म्हणता तरी पण बनवून राहिलो. चला, आता डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला. तर काय, आता घरी वगैरे पोचला आहे बघा. नाही, आता इकडे उभी आहे, चेहरा लपून राहिली. आता इकडे टी व्ही पण सुरू केली आहे. माझी मम्मी इकडे बघ बसली आहे माझी वाट पाहत, कारण की मी आता आंघोळ करीन, पण मी आता आंघोळ नाही करणार आहो. माझ्या मम्मीला सांगून देतो मी. मी आता जाणार आहो वरच्या टॅरेसवर आपली व्हिडिओ एडिट करायला, मिनी ब्लॉग. तर कालच्या मिनी ब्लॉग घ्यायचाच आहे. तर आता वरतं यातो, बढियापैकी एडिट करतो. पहिले आता कॉफी वगैरे बनवतो, कॉफी वगैरे पितो. तर मस्त आता इकडे गाणे ऐकता ऐकता कॉफी वगैरे पितो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पिऊ शकता कॉफी प्यायला. माझ्या हाताची एक वेळा ब्रू कॉफी पिऊन पहा, तुम्ही पण म्हणा आणि भाऊ तू एक कॉफीचा स्टॉल खोलून घे. तर मंडळी, मी आता वरतं चाललो व्लॉग एडिट करायला. चला, आता वरतं भेटतो, बघतो किती वेळ लागतो मला व्लॉग एडिट करायपर्यंत. चला, आता वरतं जातो. हे बघा, इकडे झाडझूड वगैरे चालू आहे, साफसफाई चालू आहे. चला, आता डायरेक्ट वरतं भेटू. तर गाईज, मी बघा वरतं आलो ना, बघा किती पचिना पचिना आहे. बघा, मला काय झालं तर माहीत नाही. ते खूपच जास्त इकडे जलन पण होऊन राहिलं पूर्ण इकडून तर असं पूर्ण इथपर्यंत झालेलं आहे बघा. आणि इकडे बघा, पंखा पण पूर्ण बंद आहे, कारण की पंखाची पण आवाज येते ना. बाहेर तुम्ही ऊन बघू शकता, खूपच जास्त ऊन आहे ना, पंखा पण बंद आहे. चला, आता व्हिडिओ एडिट करतो, मग डायरेक्ट खाली जातो. आंघोळ उंघोळ केल्यानंतरच भेटू आपण डायरेक्ट.
तर मंडळी, आता आपली आंघोळ वगैरे पण झाली आहे, पण पा इकडे काय झालं मला काही समजून नाही राहिलं. आता दवाखान्यात वगैरे जातो याच्यासाठी. आणखीन उद्या आपला काही प्रोग्राम पण आहे. प्रोग्राम कशाचा आहे मी तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगमध्ये सांगेन, म्हणून पूर्ण ब्लॉग बघा. आता मी चाललो पप्पाला घ्यायला कारखान्यात, कारण की आज जा- कारखान्यात जास्त काम नाही आहे. तर आता बघतो कोणती गाडी आहे, तर ते गाडी घेतो ना पटकन जातो कारखान्यात. हे वाली व्हाईटवाली गाडी आहे वाटते, वाली गाडी घेऊन जातो आता कारखान्यात. तर मंडळी बघा, आता चाबी पण घेतली आहे, लावतो गाडीले, आणखीन भेटते तुम्हाला डायरेक्ट आता कारखान्यात. तर मंडळी, आता मी कारखान्यात पोचलो. इकडे माझ्या पप्पाचं काम व्हायचं थोडासा बाकी आहे. काम वगैरे झाल्यावर आता डायरेक्ट घरी जेवण आता तुम्हाला डायरेक्ट घरीच भेटतो. तर मंडळी, मी आता घरी आलो पप्पाला घेऊन कारखान्यातून. अरे बघा, पप्पाने माल वगैरे घरीच आणला. आता थोडा घरीच करणारा माल. हा बघा, डोरेमॉन बघून राहिला. आता थोडासा बाहेर वगैरे जायचं आहे, तिकडे जाऊन मग दवाखाना वगैरे मध्ये जाऊन. हे बघा, खूपच जास्त दिसून राहिले ना, माझ्या हाताला पण आला आहे या, माहीत नाही कायचं आहे. तर आता डॉक्टर सांगन ते त्याचेच राहीन. चला, आता दवाखान्यात वगैरे जाईन बढियापैकी. तर काय, मी आता चाललो दवाखान्यात जायले. हे बघा, माझ्या खूपच जास्त आणखीन वाढला आहे तो. आता थोडासा होता, आता आणखीन जास्त झाला ना, हाताला पण झाला आहे. तर दवाखान्यात जातो, बघतो काय म्हणतो डॉक्टर, आणि गाडीवर जातो पटकन ना, दवाखान्यातच भेटतो तुम्हाला. तर मी आता दवाखान्यात गेलो होतो तर डॉक्टर नाही होता तिकडे, दवाखान्यात बंद होता. तर फार्मसीमध्ये गेलो तर ते म्हणे काही किडा वगैरे चालू असेल म्हणजे याच्या असेल म्हणे. तर आता डायरेक्ट उद्या जायचं आपल्या दवाखान्यात. इकडे डोरेमॉन लागला आहे, बघा हे जास्त वाढला. आता इकडे थोडा बोरोलिन वगैरे लावतो, हाताले पण आलाय. चला, आता बोरोलिन वगैरे लावतो बढियापैकी. तर गाईज बघा, आता मी ना इकडे बोरोलिन वगैरे लावले, हाताले पण लावले बोरोलिन वगैरे. हे बघा माझी बॉडी. तर आता माहीत नाही, थोडा सुधरण तर चांगला चांगला आहे, नाही तर उद्या आणखीन आपल्याला दवाखान्यात जाणं पडन. आज गेलतो तर आज बंद होता, तर तो म्हणे भाऊ बोरोलिन वगैरे लावू शकतो म्हणे तो. आता बोरोलिन लावली आहे मी ना, विचारला तर लावू शकतो म्हणे. मंडळी, मी आता चाललो थोडा उद्याच्या सामान घ्यायला. बा उद्या आमच्या घरी प्रोग्राम वगैरे आहे. तर भाभीची मम्मी पण आलेली आहे इकडे. भाभी हे खाऊन राहिली चिवडा, चना चिवडा. कुणाल भाऊ इकडे, आम्ही कुणाल भाऊ सोबत चाललो आता उद्याचं सामान आणायचं आहे थोडासा. चला, आता गाडीवर भेटतो तुम्हाला. तर गाईज, आता सामान घेऊन आलो घरी. बघा, पार्टी पॉपर वगैरे आणला उद्याच्या प्रोग्रामसाठी. तर प्रोग्राम काय तुम्हाला लास्टमध्ये सांगेन ब्लॉगच्या, म्हणून ब्लॉग पूर्ण बघा. तर मंडळी, मी आता जास्त ब्लॉग बनवू नाही शकत, आता खूप सारे काम आहेत, उद्या प्रोग्राम आहे. तर आता ब्लॉग मी एंड एंड करून राहिलो. मग आता उद्याच्या दोन पार्ट येणार आहे बेबी शावरचे. मी म्हटलं होतं ब्लॉगच्या एंडिंगमध्ये सांगेन का का कशाचे प्रो प्रोग्राम आहे म्हणून बेबी शावर आहे. तर ब्लॉग आवडला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून घ्या. लवकर लवकर करा सबस्क्राईब यार, तुम्ही असं नको करा, लवकर लवकर सबस्क्राईब करा यार. दोनशे करून द्या आपले सबस्क्रायबर, मग आपण एक कोष्टी चॅलेंज आणणार आहोत. चला बाय.